भाऊ, साहेबांना जाऊन दोन वर्ष झालं. या दोन वर्षामधल्या अं, त्यांच्या विना काय आठवणी आहेत?
बाबाला दोन वर्ष जाऊन झाले असं कधी वाटत नाही. ज्या व्यक्तीच्या आयुष्यात सहवासात पूर्ण आयुष्य आमचं गेलं, आम्ही खूप भाग्यवान आहोत की वयाच्या बावन्न वर्षापर्यंत त्यांचं सहवास आम्हाला लाभला. अतिशय प्रामाणिकपणे निर्व्यसनी आयुष्य जगणारे आमचे बाबा एकशे दोन वर्षापर्यंत त्यांच्या आयुष्यात त्यांनी सर्व समाजाची सेवा करण्याशिवाय इतर कुठल्या गोष्टीचा विचार कधी केला नाही आणि अशा व्यक्तीचा विसर कधीही कोणाला होऊ शकत नाही. आम्हाला तर विशेष नाहीच, पण ह्या कंधार लोहा मतदारसंघातील प्रत्येक नागरिक, प्रत्येक जनता आज त्यांना आठवत आहे. कारण त्यांनी त्यांच्या आयुष्यात ज्या गोष्टी समाजासाठी केल्यात, स्वतःचं हित बाजूला ठेवून समाजाचं हित जोपासून त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. असा एकमेव आमदार असेल की जो आमदार असूनही विधान भवनात शिवाय कधी मंत्रालयाच्या कॅबिनला किंवा मंत्रालयात कधी गेला नाही. त्या मंत्रालयाला बाब- आदरणीय धोंडगे साहेब गोत्रालेच म्हणायचे. अशा ठिकाणी न जाणता सर्व समाजाचे कामं करण्याचं काम त्या धोंडगे साहेबांनी केलं. त्यांना आज जाऊन आज दोन वर्ष झाली. त्यांची आठवण आम्हाला पदोपदी जाणवते. मला खात्री आहे की आयुष्यभर त्यांची शिदुरी आमच्या पाठीशी आहे. नक्कीच त्यांच्या आखून दिलेल्या मार्गावरच आम्ही या ठिकाणी मार्गदर्शन, आम्ही मार्गक्रम करू, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि त्यांना भावपूर्ण शुभेच्छा.
धोंडगे साहेबांचं शैक्षणिक असेल, सामाजिक असेल किंवा राजकीय काम खूप मोठं आहे.
कधी
यापुढचा राजकीय वारसा नेमका तुम्ही कशा पद्धतीने समोर घेऊन जाणार?
नक्कीच सर्व समाजाला घेऊन चालण्याची शिकवण, सुग्या मुग्यासाठी, नाहिरेवाल्यासाठी काम करण्याची शिकवण आदरणीय धोंडगे साहेबांनी या ठिकाणी दिली आहे. कुठल्याही एका समाजाच्या हिताचं न बघता सर्व व्यापक बहुजनाचा विचार करणारे आदरणीय धोंडगे साहेब होते. अठरा पगड बारा बलुताच्या जीवावर त्यांनी आयुष्यभर आपलं राजकारण केलं. राजकारण करण्यापेक्षा समाजकारण केलं. कधीच त्यांनी स्वतःला मतदान मागितलं नाही. त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलं त्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न नक्कीच आमचा राहील, एवढी खात्री मी तुम्हाला देतो. त्या दिवशी
मागच्या नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये एका भाषणामध्ये तुम्ही सा- बोलताना सांगितलं की दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये धोंडगे कुटुंबातील अ, उमेदवार राहणार आहे. यापुढची राजकीय भूमिका तुमची नेमकी कशी राहणार?
आज तो विषय नाही, पण तरीही सांगतो की अं, जिथं हरपलं तिथं हुडकावं लागते. म्हणून या ठिकाणीच ज्या केशवराव धोंडगे साहेबांनी ह्या मतदारसंघाची सेवा ज्या पद्धतीने केली त्या पद्धतीनंच त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्या ठिकाणी सेवा करण्याचा मानस आहे. नक्कीच एकोणतीसला धोंडगे कुटुंबातील आमदार म्हणून त्या ठिकाणी जाईल, एवढी खात्री मी तुम्हाला या प्रसंगी देतो.